आता फोटो मारता गावात कडे. सांगतले ताका नाही सांगले तर माका विचार असा मा येते. अरे याची कागाळी घालूची हा माका, याची कागाळी घालते, याची जागा येवचो ना.
हो गावडे.
ही काय खेळणी
बस पान बिन खा, बस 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 तू.
रावलो बा नाही ना.
नागोबा भोग, नागोबा भोग आमचो नागोबा भोग.
हे बघ टीव्ही
काय माणूस आहे.
खडे गेले गो. कोण आहे तो गो?
काय हो?
ओ गो यो,
चाय बी घ्या.
ओ गो यो. एवढा इकडे आता तुका मुद्दो माका सांगा येवचा लागला.
काय ता?
ह्यो फोटो गावात तर मारता.
बरा आला तुमचं मारू देवा.
माझं नको, माझं शिळा मारून आता म्हातारा बुंदो
हो. कित्याक? ऐका, तुमचं गहू गावतलो मला नसल्यार तो.
गो शपथ तर रुपयांनी दंडच काढलो.
बसा बसा, चाय घ्या, बसा.
नको नको गो.
तापय गो चाय ताप.
हे हा आधी वाढायला कमी बघून ना.
ह्या वाड्याला आता किती ह्यो मांजर पहिलोच बांधलेलो काठी या म्हणा नाही.
नाही नाही गो घरात गेलो, बसलो आणि गेलो.
हा.
होय का ना?
हो हो हो.
अरे म्हणजे आता घरातून हरे म्हणजे ह्या
वडे बरा पडला परत बरी होया रानू
नाही नाही बरं अगदी माका बरा शपथ.
लागो हरंड्या.
नाही लागू आता काम आमचा नाही. तो कायला आणि त्याच्या आता काय ते करून जागा होई गो.
हो, तो जागा होई तो.
जागा नाही तर करतलंय का एखादं धरूया.
पकड जागा असली तर आमची काढलं.
एखादी पडी काढलंय काय काढलं त्याका ते जागा होई नको.
तर.
जागा नाही माझं.